सगळ्याला? सराव संच कितवा आहे? 9. सराव संच 9, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. प्रश्न नीट समजून घ्यायचा, प्रश्न समजला की आपल्याला सोडवता येते. पहिलं गणित आहे 7.2/5. कसं सोडवायचं तर बघा, बरोबरचं चिन्ह काढायचं, बरोबरच्या चिन्हाच्या पुढे एक रेष काढायची, ट्रिक आहे याला सोडवायची. छेदामध्ये कोण आहेत? 5. 5 वर घ्या पहिल्यांदा, त्याच्यानंतर खांद्यावर कोण आहेत? 7, कमरेवर, त्यांना गुणवले 7 घ्या. त्याच्यानंतर डोक्यावर कोण आहेत? अधिक 2 घ्या आणि छेद जशाच तसा खालच्या खालीच राहू द्या. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्याच्या? कसं केलं आपण? पहिल्यांदा कोण घेतला? छेद. पुन्हा कोणतं चिन्ह घेतलं? गुणाकाराचं चिन्ह. पुन्हा कोण घेतला? काकावर असलेला 7, काकावर असलेला 7 आणि त्याच्यानंतर अधिकचं चिन्ह दिलं आणि डोक्यावर असलेला 2 घेतला. आता याचा गुणाकार करायचा, 5चा गुणाकार 7 पर्यंत करा. 5 7 35 मध्ये 2 मिसळा, 35 आणि 2 37 आणि छेदस्थानी 5 ला 5. काय अवघड आहे काय गणितात? नाही. नंबर 2 चं गणित आहे बघा, 5.1/6. काय आहे? 5.1/6. आडवी रेष काढा, 6 पहिल्यांदा घ्या, छेदातले गुणिले खांद्यावरचा का काकावरचा? एकच शब्द ठेवू आपण, खांद्यावर ठेवायचा काकाला ठेवायचा? बरं, काकाला ठेवू, काकाला. 6 गुणिले 5. आता कोणतं चिन्ह येईल? अधिकचं चिन्ह येईल आणि पुन्हा कोण येईल? डोक्यावरचा 1 आहे आणि छेदाला 6 6 जशाच तसे. आता गुणाकार करा, 6चा पाढा 5 म्हणा, 6 पंचे 30, 30 आणि 1 31, छेदस्थानी 6. ओके, समजलं? पुढचं गणित आहे आता बघा, आडवी रेष काढा. किती घेणार पहिल्यांदा? 4. पुन्हा कोणतं चिन्ह देणार? गुणाकार. पुन्हा कोण घेणार? 4. पुन्हा कोणतं चिन्ह देणार? अधिक. पुन्हा डोक्यावरचा 3. छेदस्थानी कोण घेणार? 4 ला 4. 4 चौक 16 मध्ये 3 मिसळायचे 17 19. छेदस्थानी 4 ला 4. काय अवघड आहे का? सोपं आहे ना? आता पुढचं आहे बघा, आडवी रेष काढा, काढली. पहिल्यांदा कोण घेणार? 9. पुन्हा कोणतं चिन्ह? गुणिले. पुन्हा 2 अधिक 5. छेदस्थानी 9 ला 9, 9 दोन्ही 18 आणि 5 23. छेदस्थानी 9 ला 9. ठीक आहे, पुढचं आहे आता बघा, आता पहिल्यांदा आडवी रेष काढा, पहिल्यांदा कोण घेणार? 7. पुन्हा कशाचं चिन्ह देणार? गुणिले. पुन्हा 1 अधिक 5, 7 1 7, 7 आणि 5 12. आता इथं काय लिहायचं राहिलं होतं आपला? छेद लिहायचा 7. इथं पण 7 लिहा, इथं पण 7 लिहा, 12 छेद 7. समजलं? काय अवघड आहे का? लिहून घ्या फक्त एकदा, लिहून घ्या की पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. आता हा अपूर्णांक आहे आणि आपल्याला याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. तर काय करायचं की 30 छेदस्थानी 7 म्हणजे 30 भागिले 7, बरोबर आहे का? मग भागाकाराचं क्रिया करून घ्यायची, 7 न ह्या 30 ला भागायचं, 7चा पडा 30च्या जवळची संख्या येईपर्यंत म्हणा, 7 चौक 28.
शून्यातून 8 गेले, खाली उरले 2. आणि इथून एक हातचा घेतला होता, इथं 2 उरले होते, 2तून 2 गेले, खाली उरले 0. इथं बघा भागाकार हा आहे, भाज्य हा आहे, बाकी आहे आणि भाजक आहे. मी पहिल्या गणिताला लिहित होतो, तिथून पुढच्या गणिताला तुम्ही लिहायचं आहे. हा काय आहे? भागाकार. काय आहे? भागाकार. मध्ये जो आहे तो काय आहे? भाज्य. खाली आलेली काय आहे? बाकी. आणि हा कोण आहे? भाजक. मग आपल्याला आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकात लिहिताना कसं लिहायचं आहे? लिहायचं आहे आपल्याला जो इथं छेदस्थानी आहे तोच लिहायचा आहे. म्हणजे कोण लिहायचा आहे? भाजक लिहायचा आहे. कोण लिहायचा आहे? नीट लक्ष द्या. आता कोण कुठं लिहायचं ते नीट लक्षात ठेवायचं. कोण कुठं लिहायचा? तर भाजक आहे तो छेदस्थानी लिहायचा. कोण लिहायचा? भाजक. खांद्यावर कोणाला घ्यायचंय?
भागाकार.
नीट लक्ष द्या. खांद्यावर कोणाला घ्यायचा आहे? भागाकार. शाबास. आणि डोक्यावर कोणाला घ्यायचंय? बाकीला घ्यायचंय. मग कसं येईल बघा उत्तर ह्याचं. तर भाजक 7 ला 7 खाली घेऊन टाका. हा भाजक 7 ला 7. भागाकार किती आला आपला? 4. आणि बाकी किती आली आपली? 2. तोंडी सोडून बघायचं. 7 चौक 28 आणि 2 30. 30 छेद 7 आलं का उत्तर? समजलं? सोपं आहे का? आता पुढचं गणित बघा. 7 छेदस्थानी 4, 7 भागिले 4. मग या 4 ने या 7 ला भागायचं आहे. 4चा पाढा 7च्या जवळच्या संख्येपर्यंत, 4 1 4, 4 2 8, मोठा चालला म्हणून 4 1 4. 7तून 4 गेले, खाली उरले 3. आता कोण कुठं कोण कुठं इथं लिहिलेलं आहे आपण. मग याचं उत्तर डायरेक्ट लिहू आपण. खाली कोण लिहिणार आहेत आपण? तर भाजक लिहिणार आहेत. आता भाजक कोण आहे? 4. भागाकार किती आला याचा? ते कुठं लिहायचा? खांद्यावर. आणि बाकी किती आली? 3. 4 1 4 5 6 7 आलं उत्तर. आता बघा 15 भागिले 12, या 12 ने या 15ला भागायचं आहे. 12च्या पडात 15च्या जवळची संख्या 12 1 12, 12 1 12. 15तून 12 गेले, खाली किती उरले? 3. किती उरले? 3. आता कोण कुठं कोण कुठं बसवायचं सांगा बरं मला. खाली कोण बसवणार तुम्ही?
खाली.
हा, भाजक कोण आहे मग ह्याच्यात?
भाजक.
भाजक 12. कोण आहे? 12. खांद्यावर कोण बसवणार? भागाकार. भागाकार किती आलाय? 1. आणि बाकी कुठे बसणार? डोक्यावर. 12 1 12, 13 14 15. आलं का? सगळ्यात उत्तर आलं का? लक्षात येईल का? आता इथं 11ला किती न भागणार सांगा बरं? 11 भागिले 8. आता भागाकार करून घेऊयात. या 11ला या 8 न भागायचं आहे. 8 1 8, 11तून 8 गेले, किती उरले? 3. किती उरले? 3. आता सांगा, हे 8 खाली आहेत, हे 8 खालीच्या खालीच, भाजकची भाजक खालीच. खांद्यावर कोणाला बसवायचंय? मग कोण बसवणार आहेत आपण? 1, आणि बाकी डोक्यावर. 8 1 8, 9 10 आणि 11. आलं का उत्तर? आता 21 छेदस्थानी 4, बरोबर ना बरोबर? 21 भागिले 4, म्हणजे या 21 ला 4 न भागायचं आहे. 4चा पाडा 21च्या जवळची संख्या पाहिजे. 4 पंचे 20, बरोबर आहे का? 4चा पाडा कुठपर्यंत म्हणावं लागल? 20 पर्यंत, पर्यंत म्हणावं लागेल. 4 पंचे 20, किती उरले? 1 उरले. हा, सांगा कोण कुठं छेद आहे याचा तो छेद म्हणजे भाजक. 4 ला 4 जशाच तसे. भागाकार किती आलाय? 5 खांद्यावर, आणि बाकी किती आली? 1. 5 चौक 20 आणि 1 21. आता 20 छेदस्थानी 7, म्हणजेच ह्या 20 ला किती न भागायचं आहे? 7 न भागायचं आहे. मग कसं येईल? 20 भागिले 7. आता 7चा पाडा 20च्या जवळची संख्या येईपर्यंत म्हणा. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, पुढे चालला 7 2 14. 20तून 14 गेले, खाली किती उरले? 6. बरोबर आहे. मग आता आपण इथं उत्तर लिहूया त्याचं. 7 भाजक आहेत, 7 ला 7 खाली, भागाकार किती आला आपला? 2, तो खांद्यावर, आणि बाकी किती आली? 6. 7 2 14 आणि 6 20. आलं? कळालं सगळ्याला? समजलं? एकदा लिहून घेता का? घ्या लिहून. आता सगळं पूर्ण लिहून घ्यायचं, आता पूर्ण लिहून घ्यायचं. हा, उत्तर असेल सगळं. प्रश्न तिसरा आहे, पुढील उदाहरणे अपूर्णांक रूपात लिहा. म्हणजे फक्त अपूर्णांकाच्या स्वरूपात आपल्याला या उदाहरणाचा अर्थ लिहायचा आहे. तर काय बघा बा, पहिलं उदाहरण आहे की 9 किलोग्रॅम तांदूळ 5 जणात समान वाटले. किती किलोग्रॅम तांदूळ आहे आपल्याकडं? 9. आणि किती जणात वाटायचा आहे? 5 जणात वाट. तर प्रत्येकाला किती किलोग्रॅम तांदूळ मिळतील? बघा, आपण जर असं गणित सोडवायचं असेल, समजा किती वा ते 4 सफरचंद आहेत आणि ते दोघाला वाटायचे, 4 सफरचंद आहेत ते दोघाला वाटायचे, तर आपण इथं कोणती क्रिया करतो? भागाकाराची क्रिया. मग इथं काय दिलं त्यांनी? 9 किलोग्रॅम तांदूळ 5 जणात वाटायचा आहे. म्हणजेच आपण काय उत्तर लिहायचं बाबा इथं, किंवा हा 9 किलोग्रॅम तांदूळ आहे आणि वाटायचा किती जणात आहे? 5 जणात. 9 भागिले 5. यालाच आपण अपूर्णांकात कसं लिहितो? 9 छेदस्थानी 5. काय आहे हा? किलोग्रॅम तांदूळ. इथं लिहा किलोग्रॅम
तांदूळ.
तांदूळ. काय अवघड आहे का? नाही, संपलं उत्तर. आता प्रश्न दुसरा आहे किंवा 5, प्रश्न दुसरा आहे, 5 सारखे शर्ट शिवण्यासाठी 11 मीटर कापड लागते. किती मीटर कापड लागते? 11 मीटर. आणि शर्ट किती शिवायचे आपल्याला? 5. तर एका शर्टसाठी किती मीटर कापड लागेल? आता आपल्याला याच्यात बघायचं किंवा आपल्याला 5 शर्ट शिवायचे आणि कापड किती मीटर आहे? 11 मीटर आहे. मग आपल्याला कुणी कुणाला भागितलं पाहिजे, भाजक कोणता आणि भाज्य कोणता हे कळायला पाहिजे. तर कापडाला आपण शर्टनं भागावं लागल. म्हणजे काय उत्तर द्यावं लागेल आपल्याला, किंवा 11 मीटर कापड आहे आणि ते किती जण किती शर्ट बनवायचे त्याचे? 5 शर्ट बनवायचे. मग काय आलं? 11 भागिले 5. यालाच आपण अपूर्णांकात कसं लिहू? 11 छेदस्थानी 5. लक्षात आलं?